सौंदर्य केवळ डोळ्यात नसतं, ते असतं दागिन्यांमध्येही.
सोने, चांदी, हिरे आणि त्यावर तुमचं नाव कोरणारं एक विश्वासाचं नाव म्हणजेच संगमनेर येथील ओम मयूर ज्वेलर्स.
पिढ्यानपिढ्यांचा वारसा असलेले दागिने आधुनिक डिझाईन सोबत आता तुमच्या जवळ. लग्नकार्य असो, सण असो वा खास क्षण,
ओम मयूर ज्वेलर्समध्ये मिळेल प्रत्येक प्रसंगासाठी खास दागिने, खास तुमच्यासाठी. ओम मयूर ज्वेलर्स म्हणजे तुमच्या सौंदर्याचा हक्काचा दागिना. सुवर्ण बस्त्यासाठी आता कशाला नाशिक पुणे, संगमनेरमध्येच आहे आता नवनवीन दागिने.
आजच भेट द्या ओम मयूर ज्वेलर्स, अशोक चौक, संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. संपर्क 9372012044.
नाही नाही, कापूस खरेदी कधी पण चालू झाली?
काटे कापूस मागच्या वर्षी बी आम्ही काटे चेक केले.
नाही नाही, मागच्या वर्षी नाही सांगू, या वर्षी सांगा.
काल कशाला गेले तुम्ही
ह्या वर्षी केले ना,
या वर्षी कधी केले?
चेक करायला?
ह्या वर्षी तुम्ही पत्र, हा तुम्ही पत्र दिल्यानंतर आम्ही सुरुवात केली.
काल परवा का? नाही नाही, काल परवा तुम्ही चेक करायला झुपले.
हा,
मग याच्या आधी कधीपासून कापूस खरेदी केंद्र चालू झालंय?
मग पत्र नाही दिलं, मग चेकच नाही करायचं नाही.
दसऱ्याला किती दिवस झाले? आज 2 महिने झाले कापूस खरेदी केंद्र चालू होऊन.
हा,
आम्ही जेव्हा निवेदन दिलं तेव्हा तुम्ही ते चेक करायला लागले. त्याच्यात तुम्ही सांगता पासिंग नाही.
अहो
मग
या अधिकार कोणाला आहे?
शासनाचं धोरण कसं आहे तुम्हाला सांग,
शासनाचं धोरण आम्हाला सांगू नका, नाही तर तुम्ही घरी बसा.
पगार घेता ना तुम्ही, काय काम करता?
म्हणजे शेतकऱ्याची जर तक्रार असेल तर
हा,
तक्रार नाही, तुम्ही दरवर्षी कंपल्सरी एक काटे चेक केलंच पाहिजे.
मग दरवर्षी नाही, तुम्ही काम करा ना.
पासिंगचा नियम आहे की नाही?
पासिंगचा नियम आहे ना दरवर्षी.
मग केले का पासिंग? किती बिगर का पासिंगचे काटे?
अहो बरेचसे काटे
नाही नाही, किती आहे? तुम्ही काय भजे खाता का मग?
त्यांचं वर्षभरचं घ्या, त्यांचं काय कामं करतात ते
हा, ते 200-300 किलोचे करता ते सगळे पंचनामे
हा,
कामं काय करतात ते घ्या ना.
पाचिंग.
आम्हाला सांगायचं शहाणपणा इथं.
तुम्ही
तुमचे काम काय करत तुम्ही शासनाचा पगार घेऊन
फुकटचे पगार घेऊ नका. तुम्हाला पगार शासन या कामाचं देतं, ते काम नीट करा तुम्ही, आणि ते
हा,
आम्ही ते करणारच आणि दरवर्षी नीटच करणार आम्ही ते
काम दरवर्षी झालं पाहिजे.
आता का
काम तुमच्या.
अहो, कधी आता
तुम्ही काय सांगा
आजपर्यंत कधी नाही केलं तुम्ही ते?
मेल्यावर का सगळे?
हा,
1000, तुम्ही सांगा 1000 किलो ठेवायचं त्याला हे नियम आहे.
आणि त्याच्याकडे नाही.
मग तुम्ही काय म्हणता त्यांच्याकडे 1000 किलो नाही?
1000 किलो नाही, म्हणजे एक टन का एक टन वजन कंपल्सरी.
अहो पण मग आता नाही आहे त्याच्याकडे, तुम्ही काय
नाही ना,
1000 टन, 1000 किलो आणि 1 टन एकच झालं.
कारवाई केली? हा,
हा
1 टन जे मोठा काटा आहे, 100 टन असेल, 60 टन असेल, 50 टन असेल, त्याला 1-1 टन वजन पाहिजे, हे कंपल्सरी.
हा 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 म्हणजे जर एखाद्या शेतकऱ्याला
मग तुम्ही काय म्हणता त्यांच्याकडे थांबा, तुम्ही थांबा, तुम्ही थांबा.
आता मध्ये बोलू नका तुम्ही, आता मध्ये बोलू नका.
तुम्ही काय म्हणता का हे आम्ही सांगितलं त्यांना ठेवीत जा म्हणून, हे असे काय घरात काय वांगे बटाटे दिले सारखं आहे
हा
बऱ्याच ठिकाणी आहेत ना, काही ठिकाणी.
हा? तुम्ही काय बोलत आहे?
पासिंग कसं काय केलंय?
तुम्ही त्यांच्यावर कारवाई करा, त्यांच्याकडे हे नाही, त्यांचे काटे बंद करून टाका.
काय साहेब, तुम्हाला पटतं की उत्तर तुम्ही?
ते काटे चालूच नाही
पासिंग कोणत्या धोरणावर केलं तुम्ही मग?
अहो सगळा नंगा नाच चालला, कोणची पासिंग नाही काय
राहिलं पाहिजे, काटा चालवलाच नाही पाहिजे त्यांनी तो.
तुम्ही एकदम गुळगुळीत
नाही, इथे येऊन पासिंग
हे
उत्तर दिलं.
करायची सगळी.
ना बरं का, यांना काळ कमून सोकावला, तुम्ही नीट काम करीत नाही म्हणून.
हा,
तुम्ही गुळगुळीत उत्तर दिलं. मी इतकं फिरलो, सगळे प्रामाणिक वाटले.
हा, आणि परत
मग आम्ही काय येडे का? आम्ही आम्हाला काम नाही का?
अहो आम्ही 300 किलोचे
नाही नाही,
नाही नाही, आम्हीच काय लावतो करायला?
7 ते 8 दुकानांनाच भेटी दिल्या आम्ही.
घरात बसायला तक्रार बसून
दुकानात काय नाही, प्लेट काढून सगळे उद्योग आहे.
इकडं बघा, इकडं बघा, तुम्हाला सांगतो आत्ताच, जर 2 दिवसात जर नीट काम नाही झालं ना, तुमच्या तोंडाला काळा फासू सगळ्यांच्या.
तुमच्या तुमच्या ऑफिसला ना कुलप ठोकू.
यांचं ऑफिसच का फोडूनच टाकू यांचे, तुमचं ऑफिसच ठेवणार नाही.
म्हणजे आम्ही सांगितल्यावर तुम्ही चेक करणार काय?
ठेवणार नाही तुम्हाला सांगत आता.
त्याला अर्थ आहे का काही? काय आहे का त्याला अर्थ आहे का काही?
तुम्ही असं
आपण पैसे घेतो राव, पगार घेतो आपण, काम करा ना चांगलं. आमचा काय तुम्हाला विरोध नाही, पण तुम्ही चुकीचं बोल रहे.
बिनलाजाने बोलत आहे लोक.
पैसेच नाही माझ्याकडे म्हणजे काय?
म्हणजे तुमच्यामुळे ना हे लोक आहे ना मास जेवण झाले,
ओ साहेब,
मग?
जे जे काटे मारीत ते, जे काटे मारीत ते लोक.
यांना धाक नाही, धाक नाही या लोकांना काही.
परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.